कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव मिळत नसल्यानं नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आला असून शासनाविषयी आणि शासनाच्या धोरणाविषयी असंतोष व्यक्त करत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या सातत्याच्या मागणीचा विचार करून केंद्र आणि राज्य शासनाकडून कांद्याला प्रति क्विंटल जास्तीत जास्त अनुदान जाहीर करावं अशी मागणी निफाडचे आमदार दिलीपराव बनकर यांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे पत्रव्यवहार करत केली आहे. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनामध्ये महाराष्ट्र राज्यात कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जातं. त्यात नाशिक जिल्हा हा कांदा उत्पादनामध्ये अग्रेसर जिल्हा असून राज्याच्या एकूण उत्पादनापैकी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त उत्पादन एकट्या नाशिक जिल्ह्यात घेतलं जातं. साधारणतः उन्हाळा कांद्याच्या उत्पादनात त्रेसष्ट टक्क्यांनी वाढ झालेली असल्याची माहिती आहे. महाराष्ट्र राज्याबरोबरच देशातील मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, कर्नाटक आदी राज्यांमध्ये देखील कांद्याचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जाते. त्याचबरोबर जगातील काही देशांमध्ये कांद्याचं उत्पादन घेतलं जात आहे. जागतिक राजकीय, आर्थिक आणि युद्धजन्य अस्थिरतेमुळे आजमितीस पाहिजे त्या प्रमाणात भारतीय कांद्याची निर्यात होत नसल्यानं आणि देशांतर्गत बाजारपेठेत देखील पाहिजे त्याप्रमाणे मागणी नसल्यानं मागील रब्बी उन्हाळा हंगामात उत्पादित झालेल्या कांद्यापैकी पन्नास टक्के कांदा अद्यापही विक्रीसाठी येणं शिल्लक आहे. एकट्या नाशिक जिल्ह्यातील विविध बाजार समित्यांमध्ये दररोज दीड क्विंटल कांदा विक्रीसाठी येत असून कमीत कमी दर हा चारशे आणि सरासरी बाजारभाव बाराशे रुपये मिळतोय. शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडे साठवणुकीची क्षमता वाढलेली असून आज ना उद्या कांद्याच्या बाजारभावात सुधारणा होऊन दर वाढतील या अपेक्षेनं अद्यापही पाहिजे तितक्या प्रमाणात कांदा प्रत्यक्षात विक्रीस आलेला नाहीये, हे वास्तव आहे. तसेच कांद्यास चांगला बाजारभाव मिळेल या उद्देशानं शेतकऱ्यांनी रब्बी उन्हाळा हंगामामध्ये उत्पादित केलेला कांदा साठवणूक करून ठेवल्यानं पाऊस आणि बदलत्या वातावरणामुळे साधारणतः तीस टक्के नुकसान झाले. त्यात मागील कालावधीपेक्षाही कमी दर मिळत असल्यानं शेतकरी मेटाकुटीला आला असून शासनाविषयी आणि शासनाच्या धोरणाविषयी असंतोष व्यक्त करत आहे. चालू वर्षी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यानं खरीप हंगामातील पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर झालं आहे. सद्यस्थितीत सुरू असलेला टोमॅटो या पिकाला देखील बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकरी त्रस्त आहेत. या विविध कारणांमुळे शेतकऱ्यांनी कांद्याला शासकीय अनुदान मिळावं यासाठी सातत्यानं मागणी केली जाते. तरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव मिळत नसल्याने केंद्र आणि राज्य शासनाकडून प्रति क्विंटल जास्तीत जास्त अनुदान जाहीर करावं अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चव्हाण, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांना पत्र देत करण्यात आली आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.